वहिनी, मला पाणी हवं आहे, लवकर आणून दे. किती वेळेपासून बोलते आहे. काव्याने आवाज दिला. उत्तर काहीच आले नाही. ती पुन्हा म्हणाली, शीतल वहिनी, कुठे आहेस? ऐकूच नाही आलं का तुला? मला खूप तहान लागली आहे, पाणी दे ना लवकर. पण तरीही काहीच उत्तर आलं नाही. काव्या त्रासून आईकडे वळून म्हणाली, आई, वहिनी कानामध्ये कापूस ठेवून बसली आहे की काय? मी इतक्या वेळेपासून बोलवते आहे, ऐकतच नाहीये. आई कमलाबाई रागाने म्हणाल्या, माझं नशीबच म्हणायचं, अशी सून मिळाली आहे की विचारूच नका. सकाळचे 8 वाजलेत आणि हिला अजून बिछाण्यात लोळायचं आहे. तेवढ्यात स्वयंपाकघरातून आवाज आला. दारात राहुल पाण्याचा ग्लास घेऊन आला होता. काव्या लाजत उठली आणि म्हणाली, अरे, तुला त्रास घेण्याची काय गरज होती? मी तर वहिनीला हाक मारत होते. राहुल म्हणाला, तुझ्या हाकाच ऐकून मी आलोय. इतकी तहान लागली होती तर स्वतः उठून पाणी घ्यायला काय झालं होतं? प्रत्येक गोष्टीला इतरांचा आधार का हवा? तो पुढे म्हणाला, शीतलची तब्येत नीट नाही, कालपासून ताप आहे, म्हणून तिला थोडा आराम करू दे. कमलाबाई मध्येच बोलल्या, अरे, आराम काय करायचा? एवढ्याशा तापामुळे काय झोपून राहायचं का? ही काही माहेरची मुलगी नाही, सून आहे घरातली. काम तर करायलाच पाहिजे. बिछाण्यात पडलेली शीतल हे सगळं ऐकत होती. सासूच्या बोलण्याला विरोध करणं म्हणजे अयोग्य मानलं जायचं. तिला ठाऊक होतं, आता उठणं भाग आहे. ती मनाशीच म्हणाली, देवा, काय माझं नशीब. आजारी असतानाही इथे आराम नशिबात नाही. दुसरीकडे काव्या मात्र आरामात बसली होती. थंड हवेत तिला घरात पाय ठेवायलाही जड जात होतं. पण सासूच्या डोळ्यात मात्र ती लाडकी मुलगी होती. तिच्यासाठी सर्व काही माफ आणि शीतलसाठी केवळ आज्ञा आणि तक्रारी. शीतलला हा ताप खरं तर त्यांच्या नियमांमुळेच आला होता. लग्नानंतर तिची तब्येत बिघडली होती. सासूची आज्ञा, घरातल्या स्त्रीने अंघोळीशिवाय स्वयंपाकघरात पाऊल ठेवू नये. त्या दिवशी सकाळी लाईट नव्हती. राहुलने सांगितलं होतं, आज राहू दे, मी नाश्ता बाहेर करून येतो, तू दगदग करू नको. पण कमलाबाईंचं एकच उत्तर, नाही, नियम म्हणजे नियम. मजबुरीने शीतलला थंड पाण्याने अंघोळ करावीच लागली आणि त्यानंतर तिची तब्येत बिघडली. पण तरीही सासूच्या नजरेत तिला आराम करण्याचा अधिकार नव्हता. माहेरी असताना शीतलने कधी विचारही केला नव्हता की असं काही होईल. तिच्या मनात स्वप्न होतं, सासूसोबत आई मुलीचं नातं जपावं, जशी माझी आई वहिनीवर जीव ओवाळते. पण इथं वेगळंच होतं. फक्त टोमणे, आदेश आणि अपमान. उन्हाळ्याच्या दिवसात शीतल कसंबसं निभावून नेत होती, पण या थंडीच्या दिवसांनी तिची खरी कसोटी घेतली. ती मनोमन खिन्न झाली. कधी कधी खरंच वाटतं, लग्नानंतर माझ्या नशिबात सुख लिहिलंय की नाही?
घरात लाईट नव्हती. सकाळपासूनच शीतल धावपळीत होती. राहुलला ऑफिसला जायला उशीर होत होता आणि इथे सासू नियमाला धरून बसली होती. आंघोळ नाही तर स्वयंपाकघरात पाऊल ठेवायचं नाही. राहुलने खूप समजावलं, आई, पाणी गार आहे, शीतलची तब्येत बिघडेल, जाऊ दे आज. पण आईवर काहीच परिणाम झाला नाही. शेवटी शीतलला थंड पाण्याने आंघोळ करावी लागली. राहुल रागावून म्हणाला, शीतल राहू दे, आज मी बाहेरच नाश्ता करून ऑफिसला जाईन. मी स्वतःही आज आंघोळ न करता ऑफिसला चाललोय. तुझ्यासाठी थंड पाणी योग्य नाही. हे ऐकून सासू टोमणा मारत म्हणाली, हो हो, आता तू तिचीच बाजू घे. जर बायको असताना नवऱ्याला उपाशी ऑफिसला जावं लागलं तर अशा बाईने लाजेने इतभर पाण्यात डुबलं पाहिजे. दोन बादल्या गार पाणी घेतलं तर काय आकाश कोसळणार आहे का? आईच्या या बोलण्याने राहुल संतापला. काही दिवसानंतर जेव्हा शीतलला ताप आला तेव्हा त्याने आईच्या खोलीत जाऊन स्पष्ट सांगितलं, आई, शीतलच्या या अवस्थेला तूच जबाबदार आहेस. 2 दिवसापूर्वी तू तिला जबरदस्ती थंड पाण्याने आंघोळ करायला लावली. ताप येणार नाही तर काय? आई रागाने म्हणाली, मी जबाबदार नाही, तुझी बायकोच बेपर्वा आहे. तिला माहिती आहे की आंघोळ न करता स्वयंपाकघरात जाता येत नाही. मग थोडं लवकर उठून गीझर चालू करायला नको का? मी काही तिच्यावर अन्याय करत नाहीये. घरची परंपरा आहे, ते पाळणं तिचं कर्तव्य आहे. मी सुद्धा इतक्या वर्ष निभावलं आहे. राहुलने उत्तर दिलं, राहू दे आई, तू तर उन्हाळ्यात सुद्धा गरम पाण्याशिवाय आंघोळच करत नाही. आणि हे सर्व नियम तुम्ही फक्त शीतलसाठी कडक केलंय. खरं म्हणजे या सगळ्या शिकवणी तुला ताईकडून मिळतात. सासरी तिच्यावर जे होतंय तेच नियम बनवून तूही शीतलवर लादते. मुलीकडचं दुःख सुनबाईवर काढणं बरोबर नाही. आज नाही तर उद्या शीतलच्या मनातही तुमच्याबद्दल तसाच राग निर्माण होईल. राहुल पुढे म्हणाला, माझ्या डोळ्यासमोर तुम्ही माझ्या बायकोला असं वागवलंत तर मला ते सहन होणार नाही. आज मला आई आणि बहीण असूनही उपाशीपोटी ऑफिसला जावं लागतंय. ही माझ्यासाठी खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट नाही का? हे ऐकून कमलाबाई थोडी गप्प झाली. काव्यानेही मध्येच म्हटलं, भाऊ, तू मला यात ओढू नको. थंडीत गार पाण्याने कोण आंघोळ करतंय? वहिनींची तब्येत बरी नाहीये तर मी सगळ्यांसाठी जेवण करते. हे ऐकून कमलाबाई म्हणाली, ठीक आहे, जास्त दिखावा नको. काव्या, लवकर तयार हो, मीही मदत करते. आणि ऐक, तुला स्वयंपाकघरात आंघोळ करून येण्याची गरज नाही. हा नियम फक्त सुनेसाठी होता, पण आता तो नियमही मी मोडून काढला आहे.
काय फायदा अशा नियमांचा, ज्यामुळे मुलांबरोबर अंतर निर्माण होतं? आज मुलगा बोलून गेला, उद्या सून बोलेल आणि परवा आपल्यालाच आपला हट्ट सोडावा लागेल. आता पुरे झालं. आता मीही शीतलसोबत प्रेमाने राहीन. कठोर सासू म्हणून नाही, तर प्रेमळ आई बनून. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.